महात्मा गांधी विद्यामंदिर महाविद्यालयाचा स्तुत्य उपक्रम, आदिवासी बालकांना पूरक पोषण आहाराचे वाटप. महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित प्रशांत हिरे कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना NSS विभागाच्या वतीनं आदिवासी वस्तीतील गरजू बालकांना पूरक पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत शिक्षणाबरोबर समाजासाठी योगदान देण्याच्या हेतूनं राबवलेला हा उपक्रम प्रेरणादायी ठरला. महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर हरीश हडके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्राचार्य डॉक्टर दिनेश शिरुडे यांच्या स्वागतपर भाषणानं या उपक्रमाला प्रारंभ करण्यात आला. डॉक्टर शिरुडे यांनी विद्यार्थ्यांच्या सामाजिक कार्यभावनेचं कौतुक करताना असं उपक्रम समाजाच्या विकासात महत्त्वाचं योगदान देतात असं मत व्यक्त केले. ग्रामीण आणि आदिवासी भागातील अनेक बालके कुपोषणाचा सामना करत असतात. अशा परिस्थितीत त्यांच्या आरोग्यासाठी पूरक पोषण आहार मिळणं अत्यंत आवश्यक असतं. या पार्श्वभूमीवर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विद्यार्थ्यांनी स्वतः पुढाकार घेत हा स्तुत्य उपक्रम राबवला. स्वयंसेवकांनी बालकांना प्रथिनयुक्त आहार, फळे, गूळ, शेंगदाणे आणि पोषणक्षम पदार्थांचं वाटप केले. आहाराबरोबरच विद्यार्थ्यांनी आरोग्यविषयक माहिती देत संतुलित आहाराचं महत्त्व समजावून सांगितले. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विभाग समन्वयक व कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक हर्षल बच्छाव यांनी या उपक्रमाचं नियोजन केलं. महाविद्यालयातील स्वयंसेवक विद्यार्थी ओंकार पाटील, सचिन जाधव, यश राणा मगर, चेतन भदाणे, राकेश पगार यांनी विशेष मेहनत घेतली. या तरुणांच्या सामाजिक जाणीवेचं संस्थेच्या वतीनं विशेष कौतुक करण्यात आले. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर SG वाघ यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले की पोषण आहाराचं हे वाटप म्हणजे सामाजिक बांधिलकीचं उत्तम उदाहरण आहे. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये समाजसेवेची प्रेरणा निर्माण होते. प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर.